त्या वडीवाल्या बांधवांनी वळ केलंय, हे राजकीय स्टंट करायले, हे भुजबळचं आणि परळीवाल्याचं ऐकून आपल्यात वैर लावायला लागलंय. वडीवाल्याच्या वडीवाल्या धनगरांना हे बी सहन व्हायना आता की खोटारड्यापणा हे चाललाय याचा. मग कुठेतरी कोपऱ्या कापऱ्या जागा बी द्यायना, ते कोपऱ्या कापऱ्याला हुसकून देतात. माणसाला इज्जत असावं. एकदा गावकरी नाही म्हणल्यावर तडकून उठून जावा, इज्जत बी असावं काहीतरी माणसाला. कौक मारा मारा लावायचं मराठ्याचा धनगरात म्हणून तुम्ही धनगरात तुम्ही येता का? मारा मारा लावायचं म्हणून नुसत्या धनगरात आणि मराठ्यात मारा मारा लावायचं म्हणून यायला लागलात. त्यांनी मारा मारा लागत्या का? धनगर काय येडा आहे का? आणि मराठे काय पागल झालेले आहेत का? याला कळा ना का? धनगराला कळतंय आरक्षणाला धक्का लागत नाही मराठ्यामुळे, त्यामुळे धनगर बोलतच नाही. हा, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागला तर मग आम्हाला बोला तुम्ही, मग बोला तुम्हाला आम्हाला काय बोलायचं ते. धनगराच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही. उगाच हे भांडण विकत घ्यायला लागले. बरं, आम्ही कोणाच्या नावाने थुकतच नाही. काय थुकासाठी ते बळच आहे, थुकतच नाही तो ह्या नावाने, काय थुकासाठी तो? कोण छगन भुजबळ, कोण परळीवाले, कोण कोणाच्या मदतीला येणार आहे? तुम्ही का वैर घेता? येड्यातला येडा माणूस असला तरीही त्याला कळतंय धनगराच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्काच लागत नाही. मग उगाच तुम्ही संख्येनं मोठे थोडे म्हणून तुम्ही आमच्या अंगावर येणार का बरं? आम्ही धनगराचं आरक्षण आम्हाला द्यावे म्हणून. त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, त्यांचं वेगळं आरक्षण आहे, तीन साडेतीन अडीच टक्के काय असेल ते असं त्यांचं वेगळं आहे. हा, तुमच्या याला जर धक्का लागला तर ठीक आहे हो, सत्तावीस टक्के आरक्षणातल्या एकोणीस टक्के आरक्षणाचा आमचा प्रश्न आहे. तुमचा काय प्रश्न आहे? तुमच्या आरक्षणाला धक्का लागलेली आहे. आम्ही जर म्हणलं तर आम्हाला धनगरातल्या साडेतीन टक्क्यात किंवा अडीच टक्क्यात आरक्षण द्या, तर मग तुम्ही आम्हाला विरोध करा. किंवा आम्ही म्हणलं एस टी आरक्षणात आम्हाला आरक्षण द्या धनगरा संघ, तर मग विरोध करा. किंवा आम्ही मराठी म्हणतो धनगराला अजिबात एसटीतून आरक्षण द्यायचं नाही, मग आम्हाला विरोध करा. आम्ही तुम्हाला बोलतच नाही. कशामुळे बोलत अंगावर तर तुम्ही काय कारण आहे तुमचं? ऐकून घेतो परिणाम त्याचा. बरं, तुम्हाला विरोध करायचा करा, हरकत नाही, विरोध करायला पाहिजे ना, करा, आमचं काय म्हणणं नाही. हे गाड्या अडवणं, घोषणा देणं, नाही मायावर बोलणं, तुला काही बोललं का? आता बोल ऐकून घेतले, पुढे ऐकून घेत नसतात, अजिबात नाही. तेरा महिने ऐकून घेतलंय. मला पहिलं तुम्हाला आत्ता जात सांगतो, ते गेट उपटून फेकाले. आमचा रस्ता आम्हाला पुरा मोकळा पाहिजे. हा, मी नाही तर जर का पंधरा वीस मिनिटात तो रस्ता मोकळा झाला, मी गेट उपटून मी स्वतः फेकून देणार तिथं, बघा देतो का नाही. आणि मी एकदा शब्द टाकला ना, मी माग सरकत नसतो. हा, पुऱ्या इथून तिथून गेट उपटीत फेकीत जाईन परत सागर बांगल्यावर. हा, तुम्ही चिल्लर कामासाठी काढी लावू नका साहेब. हा, ते जाधव फाधव कोणी त्याला नेक म्हणायचो चाल त्या ड्युटीला शिव्या देतो, शिव्या देतो ते. त्याने जर शिदी दिली ना मुंडक्यावर पाहिजे त्याच्या साहेब कोणी ते म्हणून तू या नीट घाल म्हणा, तू माझ्या माणसाला शी देऊ नको. पोलीस असला तर उडत गेला तो, असल्या पोलिसांना नाही मानित आम्ही. ज्याच्या अंगावर वर्दी आहे, जो जनतेची सेवा करतो त्या पोलिसाला मानणारी अवलाद आहे आमची. शिव्या देणाऱ्या पोलिसाला अवलाद ह्या आम्ही. हा, याला लवकर कोणी तर हाकलून द्या इथून. जर वीस मिनिटात जात ते गेट निघले नाही ना, पुढे गेट उपटून फेकून देणार आहे तिथून. मी आता वाट बघतो तुम्ही काढता नाही ते गेट. त्याला काढा लवकर गेट ते, लवकर गेट काढा. महाराष्ट्र मोकळा करा. ते उपोषण करणारा कोणी त्याला उपोषण करणार का मराठ्याच्या विरोधात बोललो नको. ते बी त्याला सांगायचं, तो बी उडत गेला मग. हा, त्याला सांगायला लागेल तो मराठ्याच्या विरोधात बोलायचा. बाद झाले मला तो नाटक आता होऊ दे काय व्हायचं. बघायचं तुम्हाला महाराष्ट्रात मराठी ताकद. हा नाटक करायला येतो का तू? चला ते पोलीस कोणी बाजूला करा. त्या वर्दीला नाही मानित आम्ही. जनतेची सेवा करणाऱ्या वर्दीला मानतो बी, सांभाळतो बी आम्ही. हो, वर्दी घालून जातीवाद करणाऱ्या हरामखोर अवलादीला नाही मानित आम्ही. पोराव शांत बसायला हे पंचवीस मिनिटं जाते काढतात का बघू. ते ते उपटूत उपटूत सगळे सागर बागले बघ उपटूत फेकून देऊ. बघू इथं जीव चाललाय मग आम्ही एक तळ तळ जगायला लागलो इथं. आणि इथून लोकांच्या कानावर माय किंकाळ्या पडायला लागले, तिकडे येऊन द्यायला तुमचा बापाचा रस्ता आहे काय? सगळ्यांनी शांत बसा. मी आहे, मी बघतो. मी आलो तुम्हाला माहित आहे, पुढे झालं मी कोणालाच मोजून नसतो मग. हा, कोण कोण येत ना बघू मग, कोणाचं किती खानदारी रस्ता कोणाचा, मग मराठ्याचा त्यांचं बघू मग. होऊ दे काय व्हायचं ते मग. यांनी फक्त गेट तर नको काढू दे, मला निरोप तरी करून येऊ दे, मग सांगतो याला. मीच येतो गेट उपटायला, मीच येतो गेट उपटायला, मग येतो म्हणे साहेब. ते गेट पंधरा मिनिटाच्या आत काढा लवकर. एक बी गाडी माहिती तिथून रोखली नाही पाहिजे. त्या गाड्या कुठे लावायच्या आणि कुठे ट्रॉफिक झाली ते आम्हाला नाही माहित. आता इथून मागं प्रेमात माहित होतं तुम्हाला. करायचं का धिंगाणा? त्या देवेंद्र फडणवीसला दंगली घडायच्यात ना, त्या भुजबळला दंगली घडायच्यात ना, उपोषणा पुढे आणून उपोषण बसतात का तुम्ही परवानग्या दिल्यात कस काय? प्रशासन परवानग्या देताय कस काय?
शांत राहणार आहे.
त्याची चौकशी पण करा साहेब. ए याला फोन लावा रे मुख्यमंत्र्याला कोणाला तरी, ते चौकशी लावा लावा त्या देऊ शर्यत म्हणजे असला कोण पोलीस आहे? नाही नाही ते चौकशी लावू द्या. माझा आला का त्याला? त्याला का गेट मोकळं केलं का? गेट मोकळं करा द्या पहिलं. लावा कोणाला तरी फोन. माजला का दिवसाला शे देतो. पोलिसाची इज्जत केली पाहिजे. आम्ही जेव घालतो पोलिसांनी तर रोज, आमच्या संघच्या पोलिसाला रोज जेव घालतो आम्ही कचाकची. तर आम्ही एकमेकाला विचारत नाहीत, पण पोलीस जेवले की विचारतो आम्ही. काय नाव आहे त्याचं पूर्ण? मूर्ख होता ते चौकशी लावा म्हणा. लावा ते एस पी फोन लगेच लावा. ते मूर्ख होता तो मूर्खाला त्याला सस्पेंड, त्याला लगेच कायमच निलंबित करून टाका. सस्पेंड करा त्याला, ठेवू नका त्याला, निलंबित सुद्धा करू नका, बडतर्फ करा त्याला, ठेवू नका. नाही तर गृहमंत्र्याला फोन लावा, लावा त्याला. असले पोलीस संपले तो का?